नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नंदापूर येथे अखंड श्रीराम कथा हरिपाठ व कीर्तन सोहळा संपन्न. नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील नंदापूर येथे रामकृष्णराव पाटील धोटे यांच्या पुण्यस्मरणार्थ एप्रिल 13 ते एप्रिल 18 या दरम्यान अखंड श्रीराम कथा हरिपाठ व कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्याची सांगता शुक्रवारी ह.भ.प. ज्ञानेश्वर बनसिंगे महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने झाली. यावेळी ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज यांनी सांगितले की जीवनाची यशाची पायरी गाठायची असेल तर व्यसन सोडा आणि संतांची साथ धरा, तरच माणूस जीवनात यशस्वी होऊ शकतो. या कार्यक्रमास ह.भ.प. ज्ञानेश्वर महाराज बनसिंगे, ह.भ.प. दशरथ महाराज खेकडे, ह.भ.प. राजा महाराज भक्ते, ह.भ.प. चंदू महाराज बर्डे त्यांचे 5 दिवस कीर्तन चालले. हा कार्यक्रम यशस्वी करण्याकरता गिरीधर धोटे, नंदकिशोर धोटे, रवींद्र धोटे, शारदा धोटे, निर्मला धोटे, बबिता धोटे, सीमा धोटे, जगदीश धोटे, नत्थू ढोबळे, विनायक ढोबळे, अशोक मुरकुटे, टिकाराम धंदरे, रामदास कोमटे, गंगाधर पाटील, ज्ञानेश्वर सुरदुसे, प्रगती ढोबळे, प्रतिभा मोरेकर, शिला धंदरे, लीलाबाई मुरकुटे, ज्योती कडू, शालूबाई वानखडे व गावातील महिला पुरुष मोठ्या संख्येने हजर होते. कार्यक्रमाच्या शेवटी महाभोजन देण्यात आले. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.